बीड लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार प्रीतमताईजी खाडे यांच्या जाहीर सभेच्या अध्यक्षा आमच्या बीड जिल्ह्याच्या आणि maharashtra च्या मंत्री पंकजाताई मुंडे, आपल्या भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष दानवे साहेब, आमचे नेते खोतकर साहेब, मंचावर उपस्थित मंत्री शिंदे साहेब, या ठिकाणी उपस्थित जज साहेब, आमचे जिजा, सर्व आमदार, माजी मंत्री, माजी आमदार आणि समोर बसलेले उपस्थित सर्व मतदार बंधू आणि भगिनींनो आणि पत्रकार बंधूंनो, आज या ठिकाणी आपल्या बीडमध्ये मुंडे साहेब होते तेव्हापासून मला माहीत आहे की अशा सभा मुंडे सभाशिवाय कधी झालेल्या नाहीत आणि आज सुद्धा त्याच पद्धतीनं आपण, मला जाणीव आहे, जवळजवळ 11 वाजल्यापासून हे लोक या ठिकाणी आलेले आहेत आणि निसर्गाने कृपा केलेली आहे की आज दिवसभर ऊन नाही आहे, थोडासा पावसाने सुद्धा आपल्या सगळ्यांचं स्वागत केलंय, वातावरण एकदम चांगलं आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्या बीड शहरामध्ये ही एक मोठी रॅली या ठिकाणी निघालेली आहे. मित्रो, आपण मतदान तर कमळाला करणारच आहात, परंतु मी या ठिकाणी आपल्याला विनंती करणार आहे, आज ज्याप्रमाणे आपल्यामध्ये जोश होता त्याप्रमाणे घराघरामध्ये जाऊन एकही मतदान राहणार नाही असं मतदान घराबाहेर काढून आपल्या कमळाच्या फुलाला मतदान आपण सर्वांनी केलं तर आपल्या प्रीतमताई मुंडे ह्या किती मतांनी किती लाखांनी निवडून येणार आहेत एवढंच आपल्याला बघायचं. एवढंच बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. हिंद.
आपल्यामध्ये आत्ताच उपस्थित झालेले maharashtra राज्याचे पशुसंवर्धन मंत्री माननीय महादेवजी जानकर यांचा सत्कार करण्यासाठी मी माननीय आमदार लक्ष्मण अण्णा.